वांबोरी येथील व्यापारी अक्षय कुमार मुथा यांना एका फोनवरून त्यांची मुलगी जर सुखरूप ठेवायची असेल तर पाच लाख रुपये खंडणीची धमकी आलेली होती. परंतु फिर्यादी यांनी आरोपींना दाद न दिल्याने दुसऱ्या दिवशी फिर्यादी जेव्हा मॉर्निंग वॉकसाठी बाहेर निघाले त्यावेळेस एकूण चार आरोपींनी त्यांच्या डोळ्यात मिरचीचा स्प्रे मारून त्यांना लुटण्याचा प्रयत्न केलेला होता. तोही प्रयत्न असफल झालेला होता. त्यानंतर त्यांनी परत दहा लाखाची फिर्यादींकडे मागणी केलेली होती. फिर्यादी हे व्यापारी असल्याने व्यापारी वर्गात थोडं चिंतेचं वातावरण होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेने शाखेचे कर्मचारी तिथे घटनास्थळाला भेट देऊन आणि इतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे एकूण चार आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. चारही आरोपी हे वांबोरी गावातीलच राहणारे आहेत. नागेश चिमाजी देवकर, शशिकांत युवराज सुखदेव, बबलू कुसमाडे आणि संदीप कुसमाडे अशी आरोपींची नावं आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.